महाराष्ट्रातील तमाम शेळीपालक बंधूंनो, माझा तुम्हाला नमस्कार. बंधूंनो, मी मुकुंद पालकर, मुक्काम पोस्ट सौंदनांबा, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव. आपण पाहतात बंधूंनो arvee goat farm. बंधूंनो, जर नवीन असाल तर कृपया करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन ऑन करून ठेवा, जेणेकरून तुमच्या फायद्याचा व्हिडिओ तुम्हाला सर्वात तुमच्याजवळ अगोदर येईल. बंधूंनो, आज तुम्हाला लहान पिल्लाला बघा, ऋतू बदलला ना, ऋतू बदलला, समजा उन्हाळा संपला आणि पावसाळा आला आणि आपल्या शेडमध्ये जर घाण असेल, आपल्या शेडमध्ये जर स्वच्छता आपण करत नसाल तर सरासरी लहान पिल्लाला गोचीड होतात. बघा, इतके गोचीड होतात की बारीक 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 गोचीड त्याच्या कानाला, डोळ्याला, पूर्ण असणाऱ्या गळ्याला, पायाच्या मध्ये, त्याच्यानंतर तोंडाला. आम्ही त्याला थोडक्यामध्ये तांब म्हणतो, तांब, गोचडाची झालेली तांब. मग काही वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे नाव असतील बंधूंनो. इतक्या प्रमाणात होतंय की त्या पिल्लानं जितकं दूध पिलंय ना, 25 ते 50% असणारं हे परजीवी खाऊन टाकते. कितीही तुम्ही सांभाळा, ते असणारं पिल्लू अजिबात वजन पकडत नाहीये, एकदम खराबचे खराब राहते. कालांतराने तिचे केस गळायला सुरुवात होतात, डोळ्यातून घाण यायला सुरुवात होते. मग तुम्ही ह्याच्यावर काय इलाज कराल? माझ्या काही असणाऱ्या सबस्क्राईब बंधूंनी मला असं कॉमेंटमध्ये सांगितलं की सर तुम्ही गोचडाविषयी सांगा. तर हा गोचीड बंधूंनो, याचा बंदोबस्त कसा करायचा एक सिंपल सांगतो. सरासरी गोचीड होऊच नयेत. सरासरी गोचीड असतील, गोमाशी असतील, हे होऊच नये. ह्याच्याकरता काय करा, सुरुवातीला आठवड्यामधून किमान 2 दिवस, 2 नाही दिवस झालं, किमान आठवड्यामधून 1 दिवस तरी तुमच्या शेळ्यांना, तुमच्या पिल्लांना लिंबाचा पाला खाऊ घाला बंधूंनो. लिंबाचा पाला हे नैसर्गिक डिवॉर्मर आहे बरं का. नैसर्गिक डिवॉर्मिंग करण्याचं काम जर करत असेल तर फक्त लिंबाचा पाला करतो. हा आठवड्यामधून किमान एक वेळेस तरी टाका. ते नाही जमलं तर तुमच्या पिल्लांना अल्बोमार असेल, अल्बेंडाझोल असेल, फेनबेंडाझोल असेल, निलजान असेल, कुठल्याही जंतनाशकानं त्याचं निर्जंतुकीकरण करा त्याच्या पोटामधलं, त्याची डिवॉर्मिंग करा. हे करणं फार क्रम प्राप्त आहे बंधूंनो. आता तुम्ही म्हणत असाल की गोचडाचा आणि ह्याचा काय संबंध आहे? बंधूंनो, ह्याचा बराच संबंध आहे. तुम्ही जर रेग्युलर डिवॉर्मिंग जर तुमच्या पिल्लांची, तुमच्या शेळ्याची जर केली तर तुमच्या असणाऱ्या शेळ्यांना अजिबात गोचडांचा सरासरी त्रास होत नाही बंधूंनो. आणि तेने करून समजा गोचिड जर होऊच नाही म्हणलं तर तुम्ही एक वेळेस तरी हायटेक नावाच्या डिवॉर्मरनं ह्याची डिवॉर्मिंग करा. हायटेक, त्याच्यामध्ये आयव्हरमॅक्टिन असणारा एक घटक आहे बंधूंनो. हा सरासरी त्या गोचडांना, पिसांना न होऊ देण्याचं काम करतोय.
आणि समजा ह्यानं बी तुम्ही केलंय आणि समजा तरी गोचडांचा त्रास होतोय, त्याच्यानंतर काय करा बंधूंनो, तुमच्याकडे टिकटॉक नावाचं औषध आहे, टिकटॉक डेल्टामेथ्रिन नावाचा घटक असतोय मध्ये, नसता बुटेक्स. ह्यानं काय करा, 1 लिटरमध्ये 1 ml ह्याप्रमाणे टाका आणि त्याचा अंग पुसा. ज्या ठिकाणी तुमचे गोचीड झालेत का नाही, त्या गोचीड झाल्या ठिकाणी ते पुसण्याचं काम करा, 100% ते गोचीड नष्ट होतील. फक्त त्या तोंडामध्ये, डोळ्यामध्ये, नाकामध्ये किंवा त्याला जखम जर झाली असेल ना, अजिबात त्या ठिकाणी लावू नका, नाहीतर ते त्या ठिकाणी इफेक्ट करण्याचं काम करतं बंधूंनो. आणि समजा हे नाही वाटलं तर अजून चांगलं एक औषध सांगतो, ये मित्राज नावाचं औषध. ये मित्राज हे बाटली एवढी नंबर एक आहे बंधूंनो, हे तुम्हाला अर्ध्या लिटरमध्ये किंवा 1 लिटरमध्ये फक्त एक आगर 1.5 मिली टाकायचे. आणि ज्या ठिकाणी तुमचे जे गोचडं झालेत का नाही, कान असतील, डोळे असतील, हे सोडून, डोळे सोडून, तोंड सोडून, नाक सोडून, जखम सोडून बाकी इतर ठिकाणी हे औषध तुम्ही लावू शकताय. जरी त्या शेळीनं चाटलं तरी काही सुद्धा होत नाहीये बंधूंनो. एवढं जर केलं ना, आणि समजा हेच औषध तुमच्या शेडमध्ये जरी फवारलं, तुमचं टिकटॉक नावाचं औषध जरी शेडवर मध्ये फवारलं ना 15 दिवसातून एक वेळेस, तरी गोचडांचे अंडे पिल्ले त्या ठिकाणी नष्ट करण्याचं काम हे करतंय. तर बंधूंनो, ज्या माझ्या बंधूला हे गुह्यांचा त्रास असेल, गोचडाचा त्रास असेल, त्याने हे वरील सांगितलेलं जर औषध केलं ना, 100 आणि 100% सांगतो, त्या गोचडापासून ह्यांची 100% मुक्तता होती बंधूंनो. यापेक्षा तुम्हाला काय वेगळी अडचण वाटली तर 100% कॉमेंट बॉक्समध्ये सांगा, मी माझ्या परीनं ते सांगण्याचं, उत्तर देण्याचा प्रयत्न करतो बंधूंनो. आणि ह्या ठिकाणी मी येथेच थांबतो. आवडला व्हिडिओ तर बंधूंनो लाईक करा, आणि जर वाटलं तुम्हाला एखाद्या बंधूला तो व्हिडिओ आपला शेअर करायचा आहे त्या ठिकाणी शेअर करा. बंधूंनो, जय हिंद, जय महाराष्ट्र.